नमस्कार मित्रांनो, आज 7 ऑगस्ट. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तसेच काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे आज बघायला मिळण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 7 ऑगस्ट. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पाऊस बघायला मिळेल, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरातून एक नवीन कमी दाब आलेला आहे. हा कमी दाब सद्यस्थितीला धनबाद आणि आसपासच्या परिसरावर याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज पाऊस वाढणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो ओसरण्याची देखील शक्यता आहे. आज मित्रांनो मुख्यत्वे करून कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कोकणालगतचा भाग, त्यामध्ये नाशिकचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग तसेच सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग या परिसरामध्ये देखील कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. व या व्यतिरिक्त जो काही मधला परिसर आहे, नाशिकचा पूर्व भाग, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्याचा पूर्व परिसर, सांगली, सातारा, कोल्हापूरचा पूर्व भाग या परिसरामध्ये मित्रांनो बऱ्याच ठिकाणी वारे आपल्याला बघायला मिळतील. ताशी 15 ते 30-35 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर अधूनमधून काही काही ठिकाणी हलका पाऊस देखील वाऱ्यासोबत बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो या मध्य महाराष्ट्राच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो बहुतांश भागामध्ये कमी राहील, हलक्या पहाडांची शक्यता आहे. उत्तरी भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव यातील काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. तसेच पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील दुपारनंतर मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील नांदेड तसेच लातूर, धाराशिव, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील संध्याकाळपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज आहे. सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहील, हलके पहाड आपल्याला अधूनमधून बघायला मिळतील. तर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये आज पावसाचा जोर बऱ्यापैकी राहील. वाशिम आणि यवतमाळमध्ये देखील मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नागपूर, बुटीबोरी, कोंढाली, काटोल, इकडं मौडा, रामटेक, सोनेर या भागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच इकडं चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्ध्यामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, नागपूर विभागामध्ये दुपारनंतर सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. अधूनमधून काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. आज रात्रीपर्यंत नागपूर विभागातील उत्तरी परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये भंडाऱ्याचा उत्तरी भाग, घोटी, वारासिवनी, तिरोडी हा जो परिसर आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तुमसार वगैरे या भागामध्ये रात्री मध्यरात्री पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळू शकतो. कारण जो काही कमी दाब आहे हा कमी दाब पश्चिम उत्तर दिशेने सरकणार आहे. याच्या प्रभावामुळे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्री मध्यरात्री अमरावती विभागातील पूर्व परिसर, अकोला, वाशिम, यवतमाळ तसेच नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता. ही जी आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.